नमस्कार, मी Milind Pagare. आज आपण नंबर क्यूब्स म्हणजेच अंकाचे ठोकळे वापरून साध्या गणिती क्रिया करून बघूया. यासाठी आपण जे साहित्य वापरलेलं आहे ते आहे दोन मिलीमीटर जाडीचं एम डी एफ म्हणजेच मीडियम डेन्सिटी फायबर बोर्ड. हे एम डी एफ आपल्याला लेझर कटिंग करून घ्यायचं आहे ठरलेल्या ड्रॉइंगनुसार. कटिंग झाल्याच्या नंतर आपण अशा प्रकारचे क्यूब्स म्हणजे ठोकळे बनवून घेणार आहोत. तयार झालेले ठोकळे आपल्याला असे दिसणार आहेत. यामध्ये एक ते सहा आहेत, दोन ते सात, तीन ते आठ अशा प्रकारे प्रत्येक ठोकळ्याला सहा अंक या इथपर्यंत चिकटवलेले आहेत. पुढे या ठिकाणी बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार बरोबरचं चिन्ह आहे आणि शिवाय एक जागा जी बाकी होती त्या ठिकाणी शून्य लावलेलं आहे या शेवटच्या दोन्ही ठोकळ्यांना. दहा ठोकळ्यांना आपण एक ते शून्य हे अंक प्रत्येकी पाच म्हणजे पन्नास चिकटवलेले आहेत आणि बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार आणि बरोबरचं चिन्ह असे पाच आणि पाच दहा चिन्ह आपण या ठोकळ्यांवर चिकटवलेले आहेत. एकूण साठ बाजू या ठोकळ्यांच्या आहेत. आपण या ठोकळ्यांचा वापर करून साधी बेरीज करून बघूया. पहिला ठोकळा आपण एक समोर ठेवलेला आहे, नंतर दोन, नंतर तीन. त्यानंतर आपण बेरजेचं चिन्ह या ठिकाणी मांडलेलं आहे. त्यापुढे चार आहे आणि पाच, त्यानंतर त्या पुढे आहे बरोबरचं चिन्ह, म्हणजेच एकशे तेवीस अधिक पंचेचाळीस बरोबर एकशे अडुसष्ट असं या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळतंय. हा एक नमुना आहे. अशाच पद्धतीने आपण वेगवेगळे पर्याय या ठिकाणी वापरू शकाल. धन्यवाद. अधिक माहितीसाठी जरूर संपर्क करा. पुन्हा भेटू पुढच्या कार्यशाळेत.